कुसुंब्यात एलसीबीने चोरट्यांना पकडले, सात गुन्हे उघड तर अठरा मोटरसायकली हस्तगत. याबाबत अधिक वृत्त असे की स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह पथकाने मोटरसायकली चोरी करणारी टोळी जेरबंद करीत चोरी केलेल्या अठरा मोटरसायकली हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या कामगिरीमुळे धुळे जिल्ह्यात दाखल विविध गुन्हे देखील उघडकीस आले आहेत. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र रामभाऊ सोनवणे राहणार एकविरा नगर पिंपळनेर यांच्या मालकीच्या मोटरसायकली चोरण्यात आली होती. त्यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एलसीबी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी तपासाची चक्रे फिरवली. कुसुंबा बस स्टँड जवळ सदर गुन्ह्याचा संशयित एकनाथ हिरामन सोनवणे राहणार अजंग वडेल तालुका मालेगाव हा उभा असताना एलसीबी पथकाने त्याच्यासह आधार भारत माडी वय अठ्ठावीस राहणार मुक्काम पोस्ट सावतावाडी वडनेर तालुका मालेगाव या दोघांना ताब्यात घेतले. त्यांचा साथीदार विशाल पंडित अहिरे राहणार बल्लाने तालुका साक्री याला देखील ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून चोरी केलेल्या अठरा मोटरसायकली देखील हस्तगत करण्यात आल्या. एकूण नऊ लाख दहा हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून या चोरीच्या सात गुन्हे उकल झाले आहे. तर इतर गुन्ह्याचे तपास देखील सुरू असल्याचे समजते. तर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोसई अमरजित मोरे, अमित माडी, प्रकाश पाटील, असई संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल संदीप सरक, संतोष हिरे, संदीप पाटील, मायुष सोनवणे, तुषार सूर्यवंशी, प्रकाश सोनार, योगेश जगताप, किशोर पाटील अशांनी सदरची कारवाई केली.
पिंपळनेर पोलीस स्टेशनला एक मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने P I Pawar L C बीची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी, एकनाथ हिरामण सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे, दुसरा आहे आधार भारत माळी हा अठ्ठावीस वर्षाचा आहे, हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे वय वर्ष बावीस हा साक्री येथे राहणार आहे. यांना तिघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर अटक केल्यानंतर एकूण अठरा मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत. त्याच्यापैकी आता आपल्याकडे सात मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे. बाकीच्या जेवढ्या मोटरसायकली आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का याचे देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे.